मोदींची गॅरंटी काही खरी नाही, याचा अनुभव अनेक वेळा आलाय, असं म्हणत शरद पवारांनी पंतप्रधान मोदींवरती निशाणा साधला. तसंच अनेक राज्यांमध्ये भाजपचं सरकार नाही, मग लोकसभा निवडणुकीत हे 400 जागा कशा काय येणार, असा सवाल पवारांनी उपस्थित केला. शरद पवारांनी शिर्डीत राष्ट्रवादीच्या शिबिरामध्ये मार्गदर्शन केलं, त्यावेळी त्यांनी हे सवाल उपस्थित केले.
2022 पर्यंत शहरी भागातल्या लोकांना आम्ही पक्की घरं देऊ, पण हे घोषणा हवेतच राहिली. आणि मोदी एक गोष्ट सांगतात, गॅरंटी आहे माझी, ती गॅरंटी काही खरी नाही आणि ती गॅरंटी खरी नाही याचा अनुभव हा अनेक वेळेला आलेला. केरळमध्ये आज कम्युनिस्ट आणि काँग्रेस यांचं राज्य, भाजप नाही. तामिळनाडूमध्ये भाजप नाही, आंध्रमध्ये भाजप नाही, शेजारच्या हैदराबाद राज्यामध्ये भाजप नाही, ममताजीच्या राज्यात तिकडं भाजप नाही, झारखंडमध्ये भाजप नाही. आणि त्यामुळे तसं चित्र भले ते 415 म्हणो, 500 म्हणो, आज देशामध्ये भाजपला अनुकूल अशा प्रकारचं चित्र नाही आहे.